shaley poshan ahar मागील राहिलेली माहिती भरण्याची सुविधा शाळा लॉगिनवरून उपलब्ध झालेली आहे. दिवाळी सुट्टीनंतर shaley poshan ahar योजनेची दैनंदिन माहिती M D M app तसेच वेबसाईटवरून भरता येत नव्हती. नोव्हेंबर दोन हजार बावीसमधील राहिलेली माहिती भरण्याची सुविधा आता शाळा लॉगिनवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यापूर्वी ही सुविधा केंद्रप्रमुख तसेच गट शिक्षणाधिकारी लॉगिनवर उपलब्ध होती, परंतु आता शाळा लॉगिनवरून ही माहिती भरता येणार आहे. शाळा लॉगिनवरून M D M backdated माहिती कशी भरावी ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम ब्राउझरमध्ये M D M login असे टाईप करावे आणि सर्च करावे. त्यानंतर School Education and Sport Department मंत्रालय मुंबई या शब्दावर क्लिक करावे. एक सूचना दिसेल, सूचना कट करावी. त्यानंतर M D M login यावरती क्लिक करावे. त्यानंतर युजर I D म्हणजे शाळेचा युडायस कोड आणि पासवर्ड टाकून कॅप्चा कोड टाकावा आणि लॉग इनवर क्लिक करावे. त्यानंतर I have read all the information tick करावे आणि सबमिट करावे. या ठिकाणी आपल्याला नोव्हेंबरमध्ये भरलेल्या दिवसांची माहिती दिसत आहे. M D M daily attendance या टॅबवर क्लिक करून आपण राहिलेली माहिती भरू शकतो. या ठिकाणी माहिती परत एकदा रिफ्रेश करूया आपण. ठीक आहे, या ठिकाणी फक्त आपल्याला नोव्हेंबरमधील माहिती शाळा लॉगिनवरून भरता येणार आहे. दिवाळी सुट्टीनंतर आपली शाळा ज्या तारखेला सुरू झालेली आहे तेव्हापासून आपण ही माहिती भरू शकतो. या ठिकाणी मेनू आणि उपस्थित विद्यार्थी संख्या आणि लाभार्थी संख्या टाकून अपडेटवर क्लिक करायचे आहे. आपली माहिती डेटा सेव्ड सक्सेसफुली असा मेसेज दिसत आहे. या पद्धतीने राहिलेल्या दिवसांची माहिती आपण भरू शकतो. कोणकोणत्या दिवसांची माहिती भरलेली आहे ते कसे पाहावे? मुखपृष्ठावर क्लिक केल्यानंतर आपल्याला दिनांकवरती क्लिक करायचे आहे आणि निळ्या रंगामध्ये आपल्याला तो टॅब दिसत आहे.
शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.